नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे बुधवारची रात्र आणि उद्या आहे गुरुवार, म्हणून मला माझा गुरुवारी उपवास असतो आणि मला रात्रीच साबुदाणा भिजवू घालावा लागतो. शाळेच्या घाई गडबडीने जर सकाळी उठून घातला ना तो 9:30पर्यंत व्यवस्थित भिजत नाही, मग ती उसळ आहे ना व्यवस्थित बनत नाही, म्हणून आदल्या दिवशीच मी रात्री साबुदाणा भिजत घालते. त्याच्यामुळे तो असा मस्त मोकळा फडफडीत आणि छान असा मौसूद भिजून राहतो. साबुदाणा भिजवत असताना काय करायचं ना, जेव्हा आपण पाणी टाकून साबुदाणा धुतो ना तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आणि प्लेट वरून झाकून ठेवायची. त्याच्यामुळे साबुदाणा मौसूद आणि वातड होत नाही, मौसूद छान भिजून राहतो. आता ही आहे गुरुवारची सकाळ. आता मी इथे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहे उसळ बनवण्यासाठी. शेंगदाणे छान कमी आचेवर खरपूस भाजून घेतले आणि उसळ मी साधं सोपं बनवते पण चविष्ट असं बनवून तयार होते. तुम्ही एकदा ही रेसिपी माझी फॉलो करा. इथे शेंगदाणे छान खरपूस भाजले. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या अशा कात्रीने कट करून घेतल्या. अर्धा टोमॅटो घालत आहे. मला टोमॅटो फार आवडतो उसळमध्ये. बरेच जण आंबट खात नाही, पण जर नेहमीचा उपवास असेल तर आंबटवरून लिंबू पिळून वगैरे किंवा टोमॅटो वगैरे चालतो. टोमॅटो घातल्याने उसळ मऊसूत होते आणि ती म्हणजे वातड होत नाही. जर तुम्ही टिफिनला उसळ नेत असाल तर बराच वेळपर्यंत ती छान नरम राहते. एक बटाटा घेतलेला आहे, त्याला वरून सोलून घेतलेला आहे आणि पातळ पातळ त्याचे काप करून घेतलेले आहे, म्हणजे फोडणीमध्ये ते लवकर शिजतात. आता बरेच जण उसळमध्ये बटाटा जे आहे ना उकडून टाकतात. उकडायची वगैरे काहीही गरज नाही, पातळ काप करायचे आणि छान लो फ्लेमवर त्याला शिजू द्यायचं. पटकन बटाटा शिजतो आणि नरमसुद्धा होतो. आणि असा जो उकडलेल्या बटाट्यापेक्षा असा जो पातळ काप केलेला बटाटा आहे ना तो फोडणीमध्ये चांगला लागतो. आता इकडे शेंगदाणेसुद्धा मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे अगोदरच आणि दाण्याचं कूटसुद्धा या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मी आहे ना साबुदाण्याच्या उसळीला थोडंसं जास्तच तेल घालते, कारण मला आवडतं थोडंसं जास्त तेल. तुम्हाला जर आवडत नसेल तर कमी घालू शकता किंवा तुपाचासुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरत आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जिरं घालून छान तडतडू द्यायचं. फुललं जिरं की मग त्याच्यानंतर मिरचीचे काप आणि बटाटा घालून अगदी लो फ्लेम करायची आणि छान सॉफ्ट होईपर्यंत बटाट्याचे काप परतून घ्यायचं. बटाट्याचे काप छान तेलात शिजले की त्याच्यानंतर टोमॅटो घालायचा. टोमॅटोला 1 मिनिटापर्यंत परतून घेतलं की आता हे शेंगदाण्याचं कूट आणि मीठ केलेलं मिक्स केलेला साबुदाणा घालायचा आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि मंद आचेवरच हा जो साबुदाण्याची उसळ आहे ती शिजू द्यायची. इथं छान मिक्स करून घेतलं फोडणीमध्ये. त्याच्यानंतर याच्यावर झाकणी ठेवायची आणि साबुदाणा छान सॉफ्ट होईपर्यंत अगदी 2 मिनिटांमध्ये छान व्यवस्थित तो शिजून तयार होतो. बाय the way, तुमची दिवाळीची शॉपिंग झाली का? या दिवाळीला तुम्ही काय नवीन करणार आहात तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बघू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये छान मोकळा आणि फडफडीत हा साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. अगदी चविष्ट होतो. बराच काळ जरी राहिला तरी वातड चिवट होत नाही. एकदा या प्रकारे नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
तर मग काय, भेटूयात की पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मेन म्हणजे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्यासोबत बनून राहा.